Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत चविष्ट असा चिकनचा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहे. चिकन करी कशी करायची ते पाहणार आहे. साध्या सोप्या पद्धतीने तेवढीच चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. बघा, कमी साहित्यात तेवढीच मस्त बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती छान अशी झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने झणझणीत असं चिकनचा रस्सा नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तुमची पण भाजी छानच होणार. तर बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे बघा मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन सुरुवातीला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आता चिकन शिजत घालणार आहे. त्याआधी इथे 1 चमचा मी हळद घेतलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ आणि हळद आपल्याला याला लावून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद मी लावून घेतलेलं आहे. आता चिकन शिजत घालणार आहे. त्यासाठी मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालून घेते. एक पळीभर होईल एवढं तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये 2 कांदे मी बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला चिकन घालून घ्यायचं. हळद आणि मीठ लावून ठेवलेलं चिकन यामध्ये घालायचं आणि गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी हाय फ्लेम केलेली आहे आणि इथे चिकन मी छान असं मी परतून घेते. बघा, हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनटं हे चिकन मी परतून घेते. या पद्धतीने परतून घ्यायचं म्हणजे छान असं चिकन परतलं जातं आणि त्याला छान पाणी सुटायला लागतं. बघा, छान परतलं जातं. बघा, इथे या पद्धतीने हाय फ्लेम केलेली आहे आणि सगळीकडे चिकन छान परतून घेतलेलं आहे. याला आता पाणी सुटायला लागलेलं आहे चिकनला. बघू शकताय कलर पण याचा चेंज झालेला आहे. आता याला शिजत ठेवायचं आहे. असंच गॅसची फ्लेम मिडियम करायची, याच्यावर झाकण ठेवायचं आणि वरून पाणी असं ताटामध्ये ओतायचं म्हणजे खालच्या चिकनला पण पाणी सुटतं छान असं. इथे बघू शकताय 4 ते 5 मिनटं मी पाणी घालून ताटामध्ये शिजत ठेवलं तर वरचं पाणी पण छान असं गरम झालेलं आहे आणि खाली चिकनला पण पाणी सुटलेलं आहे. वरचं पाणी मी आता या चिकनमध्ये घालून घेते आणि छान असं मिक्स करून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा मी ताट त्यावर ठेवणार आहे आणि नंतर त्यावर पाणी घालून मी हे चिकन छान शिजवून घेणार आहे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटात शिजलं जातं. इथे बघू शकताय पुन्हा मी ताट ठेवलेलं आहे. आता छान असं गॅसची फ्लेम मी एकदम लो टू मीडियम ठेवायची आणि छान असं चिकन शिजवून घ्यायचं. चिकन शिजते तोवर आपण इथे मसाला बघा, अर्ध मी वाटी खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे 3 ते 4 कांदे असे एकदम छान असे भाजून घेतलेले आहेत. 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे, 1 इंच आलं, इथे मी चक्रीफुलचे तुकडे घेतलेले आहेत, 4 लवंग आणि थोडा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे मी तीळ घेतलेले आहेत. आता खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे. आपण इथे तीळ आणि जिरे भाजून घेणार आहे. त्यासाठी तडका पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तीळ आणि जिरे भाजून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने झटपट असं हे भाजलं जातं. छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तडतड उडेपर्यंत असं तीळ आणि जिरे चांगले भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे हे भाजून घेतलेले आहेत, मी काढून घेतलेले आहेत. आणि त्याच पॅनमध्ये मी लसूण आणि आलं टाकलेलं आहे. थोडंसं हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. बघू शकताय हे पण चांगलं भाजलेलं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, जिरे, इथं खोबरं आणि इथे आपल्याला कोथिंबीर घालून हे खडे मसाले घालून वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला तीळ जिरे घातलेले आहेत, इथे मी कोथिंबीर पण घातलेले आहेत, खडे मसाले पण घातलेले आहेत, खोबरं पण घालून घ्यायचं याच्यामध्ये. इथे बघू शकता खोबरं पण मी घालून घेते आणि त्यानंतर आपण कांदा आणि लसूण भाजून घेणार आहे. हे भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कांदा, लसूण आणि आलं असं सगळं भाजून घेतलेलं आहे. मी मोठ्या भांड्यात व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता चिकन शिजले का ते बघूया. वरचं पाणी काढून ठेवलेलं आहे. आता इथे बघू शकताय छान असं आपलं चिकन मऊसूद असं छान छान शिजलेलं आहे. बघू शकताय चिकन शिजायला तसा वेळ लागत नाही. आता दुसरं आपण गरम पाणी गरम केलेलं ताटातलं याच्यामध्ये घालूया. आता मी मिक्स करून घेते. मिक्स करून मी या पातेल्यातच फोडणी देऊन घेणार आहे. त्यामुळे याच्यातलं मी चिकन काढून घेणार आहे दुसऱ्या भांड्यामध्ये आणि त्याच पातेल्यामध्ये मी फोडणी देऊन घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा फोडणी देऊन घेऊ शकता. इथे मी त्या पातेल्यामध्ये 1 ते 1.5 पळी होईल एवढं तेल घातलेलं आहे. सुरुवातीला 2.5 ते 3 चमचे मी इथे लाल मिरची पावडर, इथे घरगुती आपलं लाल तिखट असतं ते 2.5 ते 3 चमचे घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. ते 2 मिनटं परतून घ्यायचं लो फ्लेमवर आणि सगळं वाटण घालायचं आणि वाटण घालून छान असं तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी वाटण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये परतून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत मी वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता यामध्ये चिकन शिजलेलं थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं मी पाणी घालून घेते आणि छान हे परतून घेते, म्हणजे भाजीला चव मस्त लागते.
पाणी घालून थोडंसं वाटण परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. इथे बघू शकताय पाणी घातलेलं आहे, तेल सुटेपर्यंत चांगलं वाटण मी परतलेलं आहे, बघू शकताय. आता हे मिक्स करून यामध्ये सुरुवातीला मी चिकन घालून घेते. चिकन मिक्स करून सगळं नंतर मी चिकन शिजलेलं पाणी घालून घेणार आहे. चिकन 2 मिनटं परतून घ्यायचं असं वाटणामध्ये आणि नंतर यामध्ये शिजलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय 2 मिनटं हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी घालून घेते. तुम्हाला गरज पडली तर नंतर पाणी गरम करून घाला तुम्ही दुसरं. इथे मी चिकन शिजलेलं पाणी घातलेलं आहे, बघू शकताय. आणि आपण इथे चिकन शिजताना हळद मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजने थोडं मीठ घाला चवीनुसार. छान उकळी आलेले आहे रस्स्याला, इथे बघू शकताय तुम्ही. घट्ट पातळ जशी भाजी हवी तसं पाणी यामध्ये गरम घालून घ्या. छान भाजी आपली उकळलेली आहे, उकळी आलेली आहे भाजीला. आता याच्यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं चांगलं मी शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो केले, लो फ्लेमवर चांगलं मी इथे 5 ते 6 मिनटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे, बघू शकताय. छान भाजीला इथे तर्री पण छान आलेली आहे, छान भाजी शिजलेली आहे, एकदम मस्त भाजी तयार झालेली आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, बघू शकताय तुम्ही. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता इथे आपली भाजी शिजलेली आहे 5 ते 6 मिनटं. आता यामध्ये चिकनचा रस्सा आपला छान असा तयार झालेला आहे, बघू शकताय. गरम गरम भाकरीबरोबर मस्त असं छान लागतो बघा. आता यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते, असेल तर घाला. इथे बघा थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीर घालून फक्त 1 मिनटं मी शिजवून घेणार आहे. बघू शकताय कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घेते. मस्त झणझणीत आणि चविष्ट भाजी आपली तयार, चिकनचा रस्सा आपला तयार झालेला आहे. मस्त साध्या सोप्या एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी आपण बनवलेली आहे. एकदम झणझणीत आणि चविष्ट झालेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल मस्त अशी झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही चिकन रस्सा करून बघा, मस्त झालेला आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त चमचमीत एकदम चविष्ट आणि झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय. करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने एकदा गावरान पद्धतीने झणझणीत आणि चविष्ट असा चिकनचा रस्सा किंवा चिकन करी नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.